Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना त्रिदेव म्हटलं जातं. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतले. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे. तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला भगवान दत्तात्रेय यांचा जन्म झाला. त्यामुळे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी datta jayanti साजरी केली जाते आणि यंदा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी datta jayanti साजरी केली जाईल. या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंश असलेल्या भगवान दत्तात्रेय यांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेय यांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या चोवीस गुरूंमध्ये मनुष्यासोबतच विविध पशुपक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते ती अतिशय उच्च कोटीची अशी सेवा मानली जाते श्री दत्तगुरूंची. आणि जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर याच्यामुळे जे आपल्या मनातली कितीही कठीणातली कठीण इच्छा जरी असेल तर ती सुद्धा पूर्ण होते. जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र जरी पा-, वाचायला नाही शक्य झालं तरीसुद्धा किमान चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय जरी तुम्ही वाचला तरीसुद्धा तुमच्या कोणत्याही इच्छा असतील त्या पूर्ण होणारच आहेत. गुरुचरित्रातला चौदावा अध्याय आणि अठरावा जो अध्याय आहे तो गुरुचरित्रातला मेरुमणी मानला जातो. आणि म्हणूनच जो आहे किमान हा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय जो आहे तो आपल्याला नक्की वाचायचा आहे. असं केल्यामुळे आपली इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होणार आहे. औदुंबराचं जे झाड म्हणजे उंबराचं जे झाड असतं त्याच्यामध्ये दत्तगुरूंचा वास असतो आणि जर आपल्याला दत्तगुरूंची पूजा करायची असेल, सेवा करायची असेल तर आपण जर उंबराच्या झाडाची पूजा केली तरीसुद्धा आपल्याला त्याचा कित्येक पटीने शुभ असा फायदा मिळत असतो. म्हणूनच आपल्याला दत्त जयंतीपर्यंत कधीही हे एक फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेलं सर्व दारिद्र्य, कर्ज, अडचणी तर संपूर्णच जाणार आहेत, त्याचबरोबर आपल्या कठीणातल्या कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत. अत्यंत प्रभावी असा हा उपाय, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येईल. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. या झाडाच्या केवळ दर्शनाने सुद्धा उग्रता शांत होते. या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. औदुंबराचे सेवेने जन्मजन्मांतरील पापे नष्ट होतातच व त्याचबरोबर इच्छित फळसुद्धा प्राप्त होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळ मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशीनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाचं एक लक्ष प्रदक्षिणा केल्यामुळे कुष्ठरोगासारखे भयंकर रोग देखील नष्ट होतात. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळतं. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे औदुंबराच्या झाडाचं. आणि ह्या झाडाचं आपल्याला एक फळ आपल्याला दत्त जयंतीच्या अगोदर आपल्या घरी घेऊन यायचं आहे. फळ जे आहे एकदम पिकलेलं नसावं, हिरवं फळ घेतलं तरीही चालणार आहे. औदुंबराचं झाड सगळीकडे असतं, त्याच्यामुळे सहज तुम्हाला ते मिळून जाणार आहे. आणि तुम्ही कधीही दत्त जयंतीच्या अगोदर एक दिवस अगोदरपर्यंत तुम्हाला हे फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे फळ घरी आणल्याचा अर्थ असा होतो की आपल्या घरामध्ये साक्षात दत्तगुरूंचा निवास झालेला आहे. आता हे फळ घेऊन जे आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये बसायचं. सगळ्यात पहिलं आपल्या देवघरामध्ये आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, त्याचबरोबर एक अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे. आणि आता हा जो फळ आपण हे घेऊन आलेले आहे ह्याला सगळ्यात पहिले एका तामणामध्ये ठेवायचं आहे आणि त्याला जे आहे पहिला पाण्याने आणि त्यानंतर दुधाने असा आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ते फळ आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा एक दुसरं तामण घ्यायचं, त्या तामणामध्ये ह्या फळाला आपल्याला ठेवायचं आहे. ह्या फळावर आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे, त्याचबरोबर एक फूल अर्पण करायचं आहे.
धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची ह्या फळाला. ह्या फळासमोर जे आहे आपल्याला एक नैवेद्य ठेवायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर किंवा खडी साखर ठेवू शकतो. आता हा उपाय आपण आपल्या देवघरामध्ये दत्त महाराजांचा मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याच्यासमोर करायचा आहे, किंवा आपली स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याच्यासमोर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर कापूर प्रज्वलित करून कापूरसुद्धा आपल्याला दाखवून घ्यायचं. म्हणजे ज्या रूपात आपण दत्तगुरू महाराजांची जी आहे पूजा करतो, सेवा करतो, त्याच प्रकाराने जे आपल्याला ह्या फळाची सुद्धा पूजाही करायची आहे. आता हे फळ आपल्याला उचलायचं आणि हळद कुंकू ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्ही त्याची एक पेस्टसारखी करायची आहे आणि त्याने जे आहे त्याच्यावर त्या उंबराच्या फळावर जे आहे आपल्याला स्वास्तिक काढायचं. तर कशाने काढणार, तर उंबराची प-, फांदी छोटीशी घेऊन या, त्याचे काडीने आपण लिहू शकतो. जर तुमच्याकडे मोरपंख असेल तर त्याने लिहू शकतो किंवा अगरबत्तीच्या काडीने लिहिलं तरीही चालणार आहे. म्हणजे आपल्याला त्या औदुंबराच्या फळावर एक छोटंसं स्वास्तिक काढायचं. त्याचबरोबर त्याच फळावर जे आपली इच्छा लिहायची. म्हणजे जर तुम्हाला नोकरीमध्ये चांगलं ब-, प्रमोशन हवं असेल तर नोकरी लिहायचं आहे, व्यवसायामध्ये लिहायचं असेल तर व्यवसाय लिहायचा आहे, जर तुम्हाला धन प्राप्ती लिहायचं असेल तर धन लिहायचं आहे, किंवा इतर कोणतीही तुमची इच्छा असेल तर स्वास्तिकाच्या खाली तुम्हाला तुमची ती छोट्याशा अक्षरामध्ये इच्छाही लिहायची आहे. इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला जे आहे मौली धाग्याने किंवा त्याला कलावाचा जो धागा असो, लाल धागा असो, त्याने जे आहे त्या उंबराच्या फळाला संपूर्ण ब-, बंद करून घ्यायचं. म्हणजे पूर्ण जे आहे त्या उंबराच्या जा-, फळाच्या भोवती जे आहे आपल्याला हा लाल कलावाचा जो धागा असतो तो गुंडाळायचा आणि गुंडाळताना आपली इच्छा बोलायची. त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे नित्य आम्हाला आपल्याला बोलता बोलता जे आहे त्या पूर्ण फळाला लाल कलाव्याच्या धाग्याने आपल्याला गुंडाळून घ्यायचं आहे. म्हणजे फक्त आपल्याला लाल धागा दिसेल, ते फळ अजिबात दिसणार नाही. त्यानंतर हे फळ जे आपण लाल कलाव्यामध्ये बांधलेलं आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं. उजव्या हाताची मूठ आहे ती बंद करायची आणि जी अगरबत्ती आपण प्रज्वलित करून घेतली होती ती अगरबत्ती ह्याच्या भोवती फिरवायची आहे आणि आपली पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. आणि ही मूठ बंद ठेवूनच आपल्याला एक माळ जे shree swami samarth ह्यांचा जप करायचा आहे. म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला shree swami samarth जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ जे दत्त महाराजांचा जप करायचा आहे आणि एक वेळा जे आपल्याला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे ह्या तिन्ही सेवा ज्या त्या उंबराच्या फळावर आपल्याला करायच्या आहेत. आणि हे फळ जे आहे पुन्हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचे. स्वामींचा किंवा दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती असेल त्याच्यासमोर आपल्याला हे फळ ठेवायचे आणि दररोज ह्याची सेवा करायची. म्हणजे ह्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, धूपदीप दाखवून घ्यायचे आणि दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी ते फळ आपल्याला तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे. स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे किंवा स्वामी केंद्रामध्ये जाऊ शकतात किंवा दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात किंवा हे काही तुमच्या जवळ नसेल, ह्या मंदिर कोणतेही जवळ नसेल तर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे.
आणि तिथे गेल्यानंतर जे हा जो आपण लाल कलावाचा जो धागा आहे तो पूर्ण खोलून घ्यायचा त्या फळावरचा आणि ते फळ जे आहे ते आपल्याला स्वामींच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. की दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये गेले असेल तर दत्तगुरूंच्या चरणाजवळ हे अर्पण करायचं आहे. अर्पण करताना पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. त्याच्यानंतर हा जो लाल धागा आहे कलावाचा तो आपल्याला तिथेच असणाऱ्या झाडाला बांधायचा आहे. म्हणजे प्रत्येक देवळामध्ये उमराचं किंवा वडाचं किंवा पिंपळाचं झाड हे असतं, तर जे पण झाड असेल त्या झाडाच्या मुळाला, खोडाला आपल्याला ते बांधायचं आहे आणि बांधताना पुन्हा आपली एकदा मनातली इच्छा बोलायची. अत्यंत प्रभावी असा हा उपाय तुम्ही करून तर बघा, तुमचं मोठ्यात मोठं कर्ज आहे ते सुद्धा फेडलं जाईल. त्याचबरोबर तुमच्या कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल. अत्यंत उच्च कोटीचा ही सेवा आपण ह्या फळावर केलेली आहे आणि त्याचा फायदा एवढा चांगला मिळणार आहे की आपल्या ज्या पण इच्छा आहेत त्या पूर्ण होणार. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.